तास जरा माग सरकार राव. गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? वन बी एच के फ्लॅटचा मानकरी. फक्त काही क्षण, काही सेकंदाचा अवधी. कोण होतोय आणि कोण मिळवतोय आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान? सुंदर अशी लढत. पड्याल रायफल आड्याल मेघे आणि इकडे आड्याल कॉकटेल आहे. आईच्या गावात मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी.
ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळणारच, काही पण घडून.
आता कळलं का? हा, आता अँब्युलन्स भेटणार, भेटल आता भेटल तुम्हाला.
कसं आहे माणसा.
अँब्युलन्स मैदानात येऊ द्या. चला बघा, परत चार दिवसांना म्हणणार तुम्ही सांगत होता ते खरं आहे. आता कसं आहे? चला मोरे सरकार, रणजित सर आणि पंचमंडळी एकत्र या आणि फायनलचा निकाल सांगा. अखंड देशाला ही शर्यत सूरज पाटील दाखवतोय विंगचा आणि एक लाखापेक्षा जास्त लोक लाईव्ह बघायला लागली. फायनलला कोण वन बी एच के फ्लॅटचा मानकरी ठरला, अखंड देश पाहतोय.